मराठीत अशा अनेक अभिनेत्री आहेत ज्या स्वतः प्रचंड लोकप्रिय आहेत, मात्र त्यांचे जोडीदार कोण आहेत, ते कसे दिसतात, ते काय करतात याची माहिती मात्र त्यांच्या चाहत्यांना सुद्धा नसते. म्हणूनच आज आपण अशाच काही लोकप्रिय अभिनेत्रींच्या लाईमलाईटपासून दूर असलेल्या जोडीदारांबद्दल जाणून घेणार आहोत. अश्विनी भावे. अश्विनी भावे यांनी सॉफ्टवेअर इंजिनियर किशोर बोपर्डीकर यांच्याशी लग्न केले. त्यांना दोन मुलं देखील आहेत. लग्नानंतर अश्विनी यू एसला शिफ्ट झाल्या. किशोर बोपर्डीकर हे आयलिस कॅपिटलचे व्यवस्थापकीय भागीदार आहेत. किशोरी शहाणे. किशोरी शहाणे यांनी दिग्दर्शक निर्माते बलराज विज यांच्याशी लग्न केलं. बलराज विज यांनी हफ्ता बँड, बॉम्ब ब्लास्ट आणि त्याचसोबत आणखी दोन चित्रपटांचे दिग्दर्शन केलं. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये हफ्ता बँडची तयारी करत असताना किशोरी आणि बलराज यांच्यामध्ये जवळीक वाढली आणि नंतर त्यांनी लग्न केलं. कविता लाड मेढेकर. कविता लाड मेढेकर यांनी आशिष मेढेकर यांच्याशी लग्न केले आणि आशिष हे ॲडव्हर्टायझिंग इंडस्ट्रीशी संलग्नित असल्याचे सांगितलं जातं. वर्षा उसगावकर. वर्षा उसगावकर यांच्या पतीचं नाव अजय शर्मा असं आहे. अजय हे प्रसिद्ध संगीत दिग्दर्शक रविशंकर शर्मा यांचे पुत्र आहेत. वर्षा आणि अजय यांच्या लग्नाला जवळपास वीस पेक्षा जास्त वर्ष झाले. अजय बरेचदा वर्षा यांच्यासह फिल्मी पार्ट्यांमध्ये हजेरी लावतात. अलका कुबल. अलका कुबल यांनी सिनेमॅटोग्राफर समीर आठले यांच्याशी लग्न केले. समीर आठले हे एक मराठी चित्रपट निर्माते आहेत. एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून त्यांनी दोनशेहून अधिक हिंदी आणि मराठी चित्रपटांसाठी काम केलंय. स्मिता जयकर. स्मिता जयकर यांचे पती मोहन जयकर हे पेशाने लॉयर असून ते मराठी बॅरिस्टर बर जयकर यांचे पुत्र आहेत. प्रतीक्षा लोणकर. प्रतीक्षा लोणकर यांनी मराठी पटकथा लेखक प्रशांत दळवी यांच्याशी विवाह केलाय. प्रशांत यांनी बिनधास्त तुकाराम, आजचा दिवस माझा यांसारख्या चित्रपटांचं लेखन केलंय. तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला यापैकी कोणत्या अभिनेत्रींच्या पतीबद्दल माहिती होतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.